私はを知ていることは貼っとったそれを知っていることはそれを知っていることはそれを知ってそれを知っていることはそれを知っていることれていることはそれを知っていることはそれているそっていることはそれを知ているこっていることはそれを知ってることはそれるとはそれをにっていることはそれを知っている त्या ठिकाणी येत असतात आणि कालच्या कार्यक्रमाला माधोजीराजे आणि चाहूशा महाराज हे येणार होते पण ते येऊ शकले नाहीत झाला तो कार्यक्रम आम्ही विकून घेतला आणि त्यामुळं दुसऱ्या दिवशी माझा कार्यक्रम कोणाखोला असल्यामुळं मी ठरवलं की कालच्या कार्यक्रमावर त्यांची बाजी भेट होऊ शकली तर आज अजाव कथा क्षण त्यांना भेटायचं आणि काल आपण येऊ शकला नाही पण तुम्हाला सग त्यांचे त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत म्हणजे शाहू महाराज आणि त्यावेळी तुमच्या संस्थेत काम चांगलं चाललेलं आहे आपण भेटू शकलो असतो तर आनंद झाला असता पण थोडा विलंब झाला यायला म्हणून ही वेळ झाली नाही आणि आज कसं कसं आपल्याला हिसून जावं या हिसून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खर तर ही भेट होती असं देखील चर्चा आता सुरू आहे खर तर असं झाली कसं आपण स्पष्ट केलं कारण कसं आहे की कोल्हापूर लोकसभेमध्ये शाहू महाराजांच्या नावाची चर्चा सुरू आहे दुसरीकडे संभाजीरायांच्या नावाची चर्चा सुरू आहे असं आमच्याच कारण नाही काय कस कुठ नाव आहे आपल्याला हे आवडेल का कारण गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा जी आहे ती कोल्हापूरमध्ये सुरू आहे महाराष्ट्रात सुरू महाराजांची पण ह्यापूर्वी पण इच्छा होती एकदा खासदार व्हावं मी इतके वर्ष येतोय कधी माझ्या कामात कोणी घातलं नाही पण आता तुम्ही विषयच काढला तर या विषयाच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा माझा एकट्यावर अधिकार नाही आमची आघाडी आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे त्याच्यामध्ये शिवसेना आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात आणि आम्हा लोकांचा राष्ट्रवादी होत आहे आणि त्यामुळे जागांच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र बसून घेतो आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सरकारांशी किंवा माझ्याही सरकारांशी चर्चा केलेली नाही आता व्यक्तिगत मला विचारलं तुम्ही तर आमच्या सगळ्या सरकारांना या फारांच्या संबंधी त्यांची सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग नसतो सामाजिक कामात त्यांचा सहभाग असतो आज दिसा आल्याच्यानंतर माझी जी वेळ ठरली होती त्याला थोडा त्यांच्याकडनं विलंब झाला मला आशीर्वाद तर असं कधी होत नाही पण नंतर कळलं की हा भोसले एक उभे त्यांच्यामध्ये काम करणारा व्यक्ती फटक्या घर जातीचा त्यांच्या कार्यक्रमाला ते गेले व्यंकमहाच्या कार्यक्रमाला ते गेले आणि आम्हाला त्यासाठी काही थांबावं लागलं याचा अर्थ आहे की थोड्या ठाऊराजांचा जो विचार होता तो ते आधी चालवतात आम्हा लोकांच्या व्हिडिओच्या उपेक्षित समाजात काम करणारा व्यंकपा त्याची भेट त्यांना महत्त्वाची वाटली हे शाहू आंबेडकर किंवा फुले यांच्या विचाराशी सुसंगत आहे आणि त्यामुळं आम्हाला आनंद होईल की ते ते कधी राजकीय निकाल घेत नाहीत राजकीय क पक्षामध्ये कधी सहभागी झालेले असं मी तर फायदे नाही सामुदायिक अनेक कामे मला त्यांची उपस्थिती असते आणि उद्या तुम्ही जे काय म्हणता अशी चर्चा कोल्हापुरातच असेल आणि कोल्हापूरकरांची ही भावना असेल तर मी तर मगाशीच सांगितलं की आमच्या अन्य सरकारांशी मी काही बोलले नाही पण व्यक्तीचा मला अतिशय आनंद होईल नाही पुन्हा एकदा आम्हाला लोकांचं आम्हाला लोकांचं सरकार असं त्यावेळेला हायकोर्टाच्या निवेदनात गेलं नंतर देवेंद्र फडणवीस या काळामध्ये हायकोर्टातनं केलं झालं पण सुप्रीम कोर्टाने ते नाकारलं या वेळेला तोच जास्त आहे तसंचा तसा प्रस्ताव विधानसभेने मान्य केलेला आहे आणि याला सगळ्यांनी एक एकवर्षाने पाठिंबा दिला आहे आता हे सुप्रीम कोर्टात काय होईल याच्यावरच त्याचं घरं भवितव्य आहे आणि त्यामुळे ते आज काही सांगता येणार नाही यापूर्वीचे कोर्टाचे निकाल हे अनुकूल आहे महाविकास आघाडीच्या उमेदवारांची घोषणा साधारण कधीपर्यंत होईल कारण चर्चा सुरू आहे कोणतरी कौन कोणाची तर नावाची घोषणा होईल कधीपर्यंत त्याला पूर्णवेळा मिळेल कारण दहा तारीख देण्यात आली होती मागच्या महिन्याची असं कसं झालं अठ्ठेचाळीस जागा अठ्ठेचाळीस जागामध्ये एकोणचाळीस जागे होत आहे एक वाजता आठ जागा शिल्लक आहेत आमची नेहमी ठेवू शकली नाही मला असं वाटतं की उद्या आमचे सहकारी बसणार नाही आणि त्याच्यात बरेचसे प्रश्न सुटतील आणि दोन चार जागा याच्यावर जर एकवत झाले नाही तर आम्ही जे तुम्ही स्वतः चर्चेत नसतो तुम्ही असेल किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील त्या दोन तीन जागा जिथे एक तर नाही त्याच्यासाठी आम्ही बसू अरेच घेऊन महायुती आणि राष्ट्रवादीला केवळ सहा देण्यात देण्यात येतील अशी चर्चा पण साहेब ज्या पद्धतीने महायुतीनं तयारी सुरू केलेली आहे पंचेचाळीस प्लस चारशे प्लस वगैरे त्या महाविकास आघाडीला आव्हान वाटत नाही कमी करतो पार्लमेंटमध्ये एकंदर जागा चारशे अठ्ठ्याऐंशी आहेत ना किती पाचशे बेचाळीस आहेत आणि त्या बेचाळीसमध्ये महाराष्ट्राचे अठ्ठेचाळीस आहेत त्यामुळे ते चाळीस किंवा चारशे हे सांगतात ते कमी सांगतात ते त्यांनी खरं अठ्ठेचाळीस सांगायला हवे ते आणि देशातल्या एकूण जागा आहेत त्या सर्व जागा त्यांनी आम्ही जिंकणार असं सांगायला हवं त्यामुळे इच्छुद त्यांनी अकरा सांगताना सुधारणा करावी एवढाच माझा सल्लासाठी मनोजी पाटील लावून लढतायत ओबीसीतून मराठांना आरक्षण द्यावं अशी मागणी मनोजी पाटलांनी असं आहे की त्यांचं विश्लेषमेंट असता फायदे की हुदेच्या त्यांनी बैठक बोलवली उद्याच्या बैठकीमध्ये आमची भूमिका आम्ही स्वस्त करू असं म्हणलेलं आणि त्यामुळे एका सेन्सेटिव्ह आणि अत्यंत महत्त्वाचं फर्षावर आणि ज्यांनी हे सगळा संघर्ष सुरू केला ते उद्या त्याला त्याच्यावर देणार असतील तर मला असं होतं आज त्याच्या बोलणं योग्य नाही आणि म्हणून एक दिवस मी थांबले आणि त्यानंतर त्यानंतरमध्ये